जर तुम्हाला जर तुम्ही कुठे पब्लिक प्लेसवरती गेला असाल किंवा तुमच्या लोकल ट्रेनमध्ये वगैरे गेला असाल, हा व्यक्ती जे करतो आहे ना हे नक्कीच करा. पब्लिक लगेच उठतील, तुम्हाला लगेच सीट मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी सुशांत पाटील तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आज तुमचं मी मनोरंजन करतो आणि अशा प्रकारे करतो ना की तुम्ही ही जी पाच दहा मिनटं मला द्याल ना माझ्या व्हिडिओसाठी, नक्कीच तुम्हाला वाटेल की काहीतरी एकदम हसण्यापत पाहिलं. सो असं काय आहे या आजच्या व्हिडिओमध्ये, चला बघूया. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी एक मिनिट तुमचा घेतो. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगू ना की मी मागच्या आठवड्यामध्ये दोन व्हिडिओ पोस्ट केला, ते पण एक वर्षानंतर. आता मी त्याच्यामध्ये ऑलरेडी मेन्शन केलं आहे की मी ह्याच्यामध्ये ब्लॉग्स नाही मिळाले तर त्याच्यानंतर मी तुम्हाला स्टोरी टेलिंग असो किंवा एक सोशल टॉपिक असो किंवा एक मनोरंजन असो, जे काही असेल ते तुमच्यासोबत मी सादर करणार मराठीमध्ये. तर आता मी विचार केला की आज तुमचं मनोरंजन करावं, पण मी जेव्हा माझ्या यूट्यूबवरती चेक केलं तर माझ्या चॅनलवरती वय गटातले बारा ते वयगट पासष्टपर्यंत सगळे माणसं आहेत, सगळ्या प्रकारचे माणसं आहेत. भले ते पाचशे साडेपाचशे सबस्क्रायबर्स आहेत, ते ऑल एज कॅटेगरीजमध्ये येत आहेत. सो आता ज्या लोकांना माहीत नाही की मी आता मनोरंजन कसं करत आहे, त्यांच्यासाठी मी सांगतो की आता याने एक नवीन शॉर्ट्स फॉर्म्युला आला आहे. तुम्ही पण बघत असाल की तीस तीस सेकंदाचे पण व्हिडिओ बघत असाल. तर तुम्हाला मी सांगतो की या तीस सेकंदच्या कंटेंटमध्ये आहेत ना काही ना असे प्रकट झाले आहेत ना की त्यांचे व्हिडिओ बघून आहे ना लोकं जे ऑडियन्स आहेत ना ते पण त्यांना काही कमेंट करून त्यांना आपले मत मांडून आपला राग प्रकट करत आहेत, पण ते व्हिडिओमार्फत नाही, ते कमेंट्समार्फत. तर आपण ह्या अशा नमुन्यांचे आपण व्हिडिओ बघणार आहोत आणि त्यांना लोकांनी काय प्रतिक्रिया दिल्यात ना त्या बघणार आहोत आणि ह्याच्यामार्फत आपण मनोरंजन करतो आणि ह्याच्यामार्फत मनोरंजन होणार ह्याची गॅरंटी माझी.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
ही तौबा तौबा डान्सचा ट्युटोरियल देत आहे दीदी आणि ही शिकवणार आहे की ह्यातली स्टेप कशी मारायची. तौबा तौबा हे आता विकी कौशलचं नवीन गाणं आलेलं आहे, त्याची डान्स स्टेप आहे. ओके ओके ठीक आहे ठीक आहे. ओ ओ कंबरडं मोडलं रे दीदीचं, कंबरडं मोडलं. <laughs> आता याच्यामध्ये लोक काय प्रतिक्रिया देत आहेत ना ते बघूया आपण. जसं की ही व्यक्ती बोलते, अरे दीदी ऐसा मत करो, छत गिर जाएगी. तौबा तौबा सारा मूड खराब कर दिया.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
हे हे ऑनेस्टी होत्या दीदी, पहिले खुद सीख लो फिर दुसरों को सिखाना. <laughs> सो अशा प्रकारे लोक आहेत ना आता तीस सेकंदाचे व्हिडिओ बनवत आहेत आणि त्याच्यामागे असे नग येत आहेत आणि आता असे किती नग आहेत ना ते तुम्हाला मी दाखवतो. आणि याच्यामागे लोक जी प्रतिक्रिया देत आहेत ना ती कुठल्याही कॉमेडी कंटेंटपेक्षा कमी नाही. सो आता आपण नेक्स्ट व्यक्तीकडे जाऊया. हो ओ चमट पडली, शाळेतलीच पोरगी वाटते ही. ओ अकड तर बघा. अ आ ओ ओ Oh my goodness. Oh Annabelle doll वाटतेच आहे ती. कमेंटला माझे लाईक करा, नाहीतर याच्याशी लग्न करा, असं एका व्यक्तीचं म्हणणं आहे.
अच्छा.
ओ एम जी, मैं तो डर गई. Oh shit. बघा शाळेतले पोरं पण आजकाल काय काय करत आहेत सोशल मीडियावरती. ओ इतर भाई ट्यूबरचे दोन बाटल्या घेऊन मुजरा करते.
भाई यहाँ पे क्या हो रहा है?
ओ ओके,
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
टॉवेल नाही निघाला पाहिजे असं बोलला ना पाहिजे, पण टॉवेलवरती डान्स करते.
भाई ये क्या हो रहा है भाई?
यह प्रजाति हमारे देश में बड़ी मात्रा में पाई जाती है आजकल. या ऑफकोर्स. लिटरली ह्या लोकांनी मरीन लाईन्सला पण नाही सोडलं आहे. आणि आता बघा काय होतंय पुढे. हे बघा, मरीन लाईन्सवरती दोन साडी नेसून छपरी आल्या. हा पण एक छपरी टायगर श्रॉफ बनत आला. ओके, नाईस स्टंट. पण पुढे बघा वॉमिट करणार का काय होतं I don't know. E मला पण तिचा चेहरा बघून जाऊ देत. <laughs> अय अय रडायला लागली रे, अय अय इन्सल्ट झाला.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
मी हिचा मजाक नाही उडवत आहे लुक्सबद्दलचा वगैरे, पण ह्यांच्यामध्ये हिंमत कुठनं येते की रोडवरती हे सगळे तमाशा करत, मला खरंच नाही माहिती. पण आता पब्लिक काय बोलते ना ह्यांच्याबद्दल ते आपण बघूया. My maths problem were better to understand. <laughs> Same मी बोललो ना, मलाच नाही कळलं की यांचं काय चाललंय. Can someone please explain me the concept? Of course मला पण नाही समजलं concept. Moral of the story, there was no story. <laughs> Story नव्हती यार. ओ हो, रुकी सुकी रोटी तेरी हाथों की, आय हाय हाय. माझ्या मते हिला खूप कमेंट्स पडले असतील. कॉन्फिडन्स कुठनं येतो यांच्यामध्ये मला खरंच नाही माहिती. हो, डबल ऑक्सिजन सिलेंडर, ओ याच्यामुळे बोलतात. पब्लिक आहेत ना ऑलरेडी आहेत ना असे एकदम तयारच असतात की असा कोणतरी नग यावा आणि ह्यांच्यावरती राग काढावा. आणि हे कामातलं ही लोकं असे करतात. आणि याच्या मागे ना ही लोकं व्हायरल करतात माहिती आहे की लोकं यांना शिव्या घालतात, पण यांना वाटतं की यांना कंटेंट चांगला बनवला असतो, हा सीन असतो. पण जे लोकं जेन्युअन कंटेंट बनवतात, जेन्युअन त्याच्यामध्ये काही स्टोरी असते, त्यांच्यामध्ये लोकं कमेंट करायला शंभर वेळा विचार करतात. शंभरामधले एक आले तरी त्यांच्यासाठी भरपूर असते. आता एक काका छैया छैया गाणं गात आहेत. ओ ओ ओ ओ
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया?
चुकला मध्येच. हा, आता त्यांनी लाईन पकडली. बघा, क्या बोला डॉक्टर, कब तक ठीक होगा ये? ऑफकोर्स यार, सायको बनतेच आहे. पहिला प्रयत्न फेल गेला ऑफकोर्स, मी पण बघितलं ते. मुझे पता था की ये अचानक हमला करेगा. आता ही छोटी शाळेतली मुलगी बघा काय करते. Let's play. ओ ओ ओ ओ राग बघा. ओ हो हो हो.
अरे बाबा.
<laughs> तुम्हाला सांगू, बी टी एस म्हणजे ना एक साऊथ कोरियामधल्या आहेत ना सात जणांचा ग्रुप आहे. त्या सात जणांच्या ग्रुपमध्ये इंडियामध्ये भरपूर व्हायरल झाला आहे. त्यांना ॲक्च्युली त्यांच्या देशामध्ये एवढी इज्जत नाही मिळत तेवढ्या जास्त डोक्यावरती ह्या लोकांनी इंडियामध्ये घेतलं आहे चढवून, आणि त्याबद्दल ही बोलते आहे.
मैंने कमेंट किया है मुझे भी I love you बोल दो, मुझ में क्या कमी है? आप में सबसे बड़ी कमी यही है कि आप लड़के हो और मैं लड़कों को I love you नहीं बोलती।
हो ओ एटीट्यूड,
ओके भैया।
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
तुम्हारे शक्ल सांप जैसे की है. <laughs> पब्लिक भड़कलेलीच असते जरा. अरे मेरी बात मानो, तुम कोई गलत कदम उठा लो. ओह शिट, उठवायची ती गलत कदम. और तुझे अपनी शक्ल देख के उल्टी नहीं आती क्या? <laughs> बाप रे.
अच्छी तो मैं बहुत हूँ, पर सिर्फ अच्छे लोगों के लिए।
ओ ओ ओके. कितवीतली असेल ही पोरगी? सहावी, सातवी, पाचवी?
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
अगदी खरं खरं सांगा, तुमचं ह्याच्यामध्ये मनोरंजन झालं की नाही ह्या नमुन्यांना बघून? तर आता ह्या लोकांनी जसे कमेंट पास केला ना ह्यांची कंटेंट बघून, ह्यांचे सीन बघून, तशात तुम्हाला कोणाची व्हिडिओ बघून, कोणाचा तो ॲक्ट बघून काय सुचलं ना हे मला नक्की सुचवा ह्या व्हिडिओमध्ये. सो बस आजसाठी बस एवढंच. मी येतो पुन्हा लवकरच नवीन कंटेंट घेऊन, नवीन काहीतरी स्टोरी किंवा व्लॉग घेऊन. तोपर्यंत मी तुम्हाला बाय बाय करतो. सो जय हिंद, जय महाराष्ट्र.